बार्शी येथील भातांबरे तांडा हातभट्टी ठिकाणावर कारवाई, दिनांक 27 एप्रिल 2024. राज्य उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी सकाळच्या सुमारास बार्शी तालुक्यातील भातांबरे तांडा येथील हातभट्टी दारू निर्मिती अड्ड्यावर छापा टाकून कारवाई केली. सविस्तर वृत्त असे की, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध छापासत्र सुरू आहे. त्याच अनुषंगाने शनिवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बार्शी तालुक्यातील भातांबरे तांडा या ठिकाणी सकाळच्या सुमारास अचानकपणे धाड टाकून सुरू असलेल्या हातभट्टी दारू निर्मिती उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत विभागाने 100 लिटर हातभट्टी दारू व 11,500 लिटर गुळमिश्रित रसायन जागेवरच नाश केले आहे. या कारवाईत भातांबरे तांडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यावर लोखंडी पत्र्याचा वापर करून आयताकार टाकी बनवून गुळमिश्रित रसायनापासून हातभट्टी दारूची निर्मिती सुरू असल्याचे आढळून आले. या कारवाईत रमेश रेवण पवार, वयवर्ष 55, राहता यमाई भातांबरे तांडा, तालुका बार्शी व शिवाजी पोमा पवार, वयवर्ष 70, राहता तांबेवाडी तांडा, तालुका बार्शी या दोन आरोपींना अटक केली असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संपूर्ण कारवाईत 4,52,100 रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाने जप्त केला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, सुनील कदम, अशोक कटखम, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध, मानसी वाघ, समाधान शेळके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, अशोक माळी, अण्णा खर्चे, वसंत राठोड, योगीराज तोगी, सोहेब बेगमपुरे, आनंदराव दशवंत, वाहनचालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली आहे. आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध राबवलेल्या मोहिमेत 292 दारूबंदी गुन्हे नोंदवले असून त्यात 237 आरोपींना अटक केलेली आहे. या कारवाईत 9587 लिटर हातभट्टी दारू, 1,37,270 लिटर गुळमिश्रित रसायन, 493 लिटर देशी दारू, 193 लिटर विदेशी दारू, 95 litre beer, 105 litre fruit beer, 11,068 litre तांडी, 243 litre Goa राज्यातील विदेशी दारू अशी एकूण 1,49,154 लिटर दारू जप्त केली आहे. यासोबत 39 वाहने, त्यांची किंमत 37,24,700 इतकी आहे, जप्त केली आहे. जप्त केलेल्या दारूची किंमत 69,34,683 इतकी असून एकूण मुद्देमालाची वाहनसह किंमत 1,06,59,383 रुपये इतकी आहे. तसेच कर्नाटक राज्याच्या सीमेवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने वाघधरी, तालुका अक्कलकोट व मरवडे, तालुका मंगळवेढा या ठिकाणी तात्पुरती सीमा तपासणी नाके स्थापन केले असून त्या ठिकाणी दिवसरात्र वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.